यावलच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष छायाताई अतुल पाटील यांनी नुकतेच शुक्रवारी yawal शहरात सुरू असलेल्या जलशुद्धीकरण केंद्राच्या कामाची पाहणी केली. 56 कोटी रुपयातून जलशुद्धीकरण केंद्राचे काम तसेच शेळगाव बॅरेजवरून पाणी उचल आणि गावात विविध ठिकाणी पाईपलाईन टाकण्याचे काम सध्या सुरू आहे. हे काम वेळेत आणि व्यवस्थित व्हावे अशा सूचना त्यांनी या पाहणी दरम्यान केल्या आहेत. येथील नगर परिषदेमध्ये शुक्रवारी लोकनियुक्त नगराध्यक्ष छायाताई अतुल पाटील यांनी सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांना बोलावून कामाचा आढावा घेतला. त्यानंतर त्या बोरावल रस्त्यावर असलेल्या जलशुद्धीकरण केंद्राच्या स्थळावर पोहोचल्या. त्या ठिकाणी 56 कोटी रुपये निधीतून शेळगाव बॅरेजवरून पाणी उचल केल्यानंतर नवीन जलशुद्धीकरण केंद्र त्या ठिकाणी उभारले जात आहे. तसेच विविध ठिकाणी पाईपलाईन देखील या निधीतून केली जाणार आहे. या संपूर्ण कामाची पाहणी त्यांनी केली आणि काम व्यवस्थित व वेळेवर झाले पाहिजे अशा सूचना त्यांनी केल्या. या प्रसंगी त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष अतुल भाऊ पाटील, नगरसेवक पराग सराफ, नगरसेविका वैशाली बारीसह नगर परिषदचे सहाय्यक मुख्याधिकारी रविकांत डांगे, पाणीपुरवठा अभियंता अनुराधा पाटील, नरेंद्र शिंदे, विशाल काळे, संग्राम शेळके, गोलू माळीसह आदींची उपस्थिती होती. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.
व्हिडिओ सांगितला बातमी.
काय टाकलं आहे? हां हां, हो हो हो, टाकलं. सांगून त्यांना, सांगून.
ही पाईपलाईन इथून जाईल आणि इथून कंटिन्यू हा तुमचा
चालेल.
yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम व सेमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये येत्या 26 january रोजी शहरातील सर्व नागरिकांसाठी खुल्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे यात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मोठी संधी आहे. या स्पर्धा 26 january रोजी व 27 january रोजी होतील. या स्पर्धेमध्ये कला व हस्तकला सजावट, ब्रायडल मेहंदी, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, ड्रॉइंग स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा व केशभूषा स्पर्धा रंगणार आहेत. तसेच 27 january रोजी हळद कुंकूचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी रजिस्ट्रेशन अर्थात नाव नोंदणी 15 जानेवारीपर्यंत करायची आहे. अधिक माहितीसाठी सरदार वल्लभभाई patel इंग्लिश स्कूलशी संपर्क साधावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप माहेश्वरी, मुख्याध्यापिका शीला तायडे यांनी केले आहे.